नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एकदम मस्त टेस्टी अशी ही रेसिपी पाहणार आहोत, जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांना आवडेल. ही रेसिपी तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा लहान मुलांच्या डब्यासाठीही बनवू शकता. व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक मीडियम साईजचा बटाटा खिसून घेतलेला आहे. बारीक खिसणीने आपल्याला खिसून घ्यायचा आहे आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असा हा धुवून घेतलेला आहे. याच्यामध्ये घालणार आहोत अर्धा कप रवा. रवा इथे मी मोठाच घेतलेला आहे. थोडीशी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर, पाव कप बेसन पीठ घेतलेला आहे, एक चमचा आलं लसूण, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला मिश्रण पातळ असं बनवून घ्यायचं आहे. एकदम जास्तीचं पाणी घालायचं नाही आपल्याला, गरज लागेल तसं आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण तयार करून घेत आहे. जास्त घट्ट हे मिश्रण आपल्याला बनवायचं नाही, अशा पद्धतीचं आपल्याला हे पातळसर असं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. हे मिश्रण बनवण्यासाठी मला इथे एक कप पाणी लागलेलं आहे. इथे आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. याच्यासाठी आता आपण एक फोडणी बनवणार आहोत. ती फोडणी बनवायला घेऊयात. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी थोडीशी तडतडली की अर्धा चमचे जिरे घालायचे आहेत. थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. मिरची थोडीशी आपल्याला परतवून घ्यायची आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्ती करू शकता किंवा मिरचीऐवजी लाल तिखटसुद्धा वापरू शकता. याच्यामध्ये घालणार आहोत दोन ते तीन चमचे स्वीटकॉर्न. जर तुमच्याकडे असतील तर घाला, नाही घातले तरीही चालतील. आणि जे आपण मिश्रण बनवून ठेवलेलं आहे ते घालायचं आहे आणि पटकन आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की हे लगेचच घट्ट व्हायला सुरुवात होते. गॅसची फ्लेम आहे ती कमी ठेवायची आहे आणि कमी गॅसवरतीच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जसजसं हे शिजायला सुरुवात होते तसतसं हे घट्ट व्हायला सुरुवात होते. तुम्ही ते बघू शकता, हे मिश्रण आपलं थोडंसं घट्टसर झालेलं आहे. संपूर्ण शिजल्यानंतर ह्याचा गोळा तयार होतो. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या ॲड करू शकता, ज्या तुमच्या घरी असतील त्या तुम्ही ते वापरू शकता. इथे आता तुम्ही बघू शकता मिश्रणाचा छान असा गोळा तयार झालेला आहे. मिश्रणाचा छान असा गोळा तयार झाला की समजायचं की आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, छान असं शिजलं गेलेलं आहे. तुम्ही ते बघू शकता किती मस्त असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे.
गॅस बंद करूयात आणि आता आपण हे मिश्रण प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे आणि प्लेटला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आता आपण हे मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने या चमच्यानेच मी इथे हे थापून घेत आहे, कारण की गरम आहे ना, त्यामुळे गरम गरम असतानाच आपल्याला हे थापून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला हे कट करता येतं. इथे मी हे थापून घेतलेलं आहे. आता आपण हे दहा मिनटं फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून देणार आहोत, कारण की हे आपल्याला कट करायचं आहे. यासाठी दहा ते पंधरा मिनिटानंतर मी हे फ्रीजमधून बाहेर काढलेलं आहे आणि आता आपण हे कट करून घेऊयात. तुम्हाला ज्या शेपमध्ये हे हवं आहे त्या शेपमध्ये तुम्ही हे कट करून घेऊ शकता. मी ते चौकोनीच कट करून घेत आहे. व्यवस्थित कट झालेलं आहे आणि जो साईडचे जे छोटे तुकडे आहेत ते मी काढून घेत आहे. हे आपण साईडला ठेवून देऊयात, नंतर आपण हे वापरणार आहोत. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे हे छान असं सेट होतं आणि व्यवस्थित हे कट होतं, त्यामुळे मस्त इथे आपले हे तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, जास्ती जाड नाही आणि जास्ती पातळ नाही आपल्याला बनवायचं. आता आपण हे शॅलो फ्राय करून घेऊयात. यासाठी मी ते गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक चमचा तेल घातलेला आहे आणि याच्यामध्ये आता आपण हे सोडून घेऊयात.
गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. इथे एक साईड झालेली आहे, आता आपण हे पलटवून घेऊयात आणि दुसऱ्या साईडूनही छान असं हे भाजून घेऊयात. हे आपण जर जास्त तेलामध्ये तळलं तर हे जास्त तेलकट होतं आणि खाताना अजिबात चांगलं लागत नाही. त्यामुळे अशा थोड्या तेलामध्ये आपण हे शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे खायलाही छान लागतं. इथे आपलं हे दोन्हीही छान असं तयार झालेलं आहे. हे आता आपण काढून घेऊयात आणि उरलेली जी आहे ती याच पद्धतीने बनवून घेऊयात. आणि मस्त असा हा नाश्ता आपला तयार झालेला आहे. हा तुम्ही सॉससोबत किंवा चटणीसोबत खाऊ शकता. खायला खूपच मस्त आणि टेस्टी लागतो. हा तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा लहान मुलांच्या डब्यासाठीही बनवू शकता. अगदी लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना ही रेसिपी नक्की आवडेल. घरी एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.